शहराचा वेग वाढतोय आणि त्या वेगाशी जुळवून घेण्यासाठी रिक्षा आणि कॅब दोन्ही साधने अत्यावश्यक आहेत. ह्याच अनुषंगाने आज दिनांक बारा ऑक्टोबर रोजी बदलापूर मॅकडॉनल्ड्स येथे कॅब मालक संघटनेचे अगदी थाटामाटात आणि जोरदार उद्घाटन झाले. हे उद्घाटन अगदी उत्साहात झाल्यापासून बदलापूरकरांसाठी आता प्रवास अजून सोयीचा होणार आहे. ह्या संघटनेचे अध्यक्ष तुषार थोरात, सरचिटणीस खुर्शीद कुरेशी, उपाध्यक्ष मिथुन राक्षे, चिटणीस आतिश पाटील, खजिनदार सचिन लांडे, उपखजिनदार जालिंदर पावडे यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ह्या संघटनेचे उद्घाटन शिवसेनाचे बदलापूर शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केले. उद्घाटनावेळी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजय नाईक आणि संगीता चेंडवणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ह्या कार्यक्रमाला लाभलेले विशेष पाहुणे होते रोहन पाटील, प्रथमेश पाटील, आनंद सुरवळ, सुदाम घुगे आणि साई आमले. कॅब ड्रायव्हर्सना आज एक हक्काचे स्टँड मिळाले असून वामन म्हात्रे यांनी आश्वासन दिले आहे की येत्या काही दिवसातच रिक्षा चालकांना देखील त्यांचे हक्काचे स्टँड उभे करून देण्यात येईल. ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रतिनिधी तन्या कुलकर्णीसोबत Badlapur news.
तर नक्की तुमच्या या अ, चांगल्या, म्हणजे तिसरा डोला ना यूट्यूब चॅनल, म्हणजे तिसऱ्या डोल्याचा उपयोग चांगल्या बदलापूरच्या विकास कामांसाठी करा. अशा तुमच्या चॅनलला शुभेच्छा. ज्या ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी किंवा इथले नागरिक चुकतील त्या लोकांपर्यंत अ, पोचवायचं आपण अ, काम करा. नक्कीच आज या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये कमीत कमी अडीच हजार ओला उबेरचे अ, सर्व लोक राहतात. ते ज्यां त्यांचा जीवन प्रवास हा ओला उबेर करूनच त्यांचं कुटुंब चालत असतं आणि आज त्यांच्या युनियनच्या बोर्डाचं उद्घाटन या बदलापूर शहरामध्ये झाले. जेव्हा जेव्हा त्यांना प्रशासकीय अडचण येतील तेव्हा तेव्हा शिवसेना त्यांच्या बरोबर असेल. आमचे रिक्षा चालकचे अ, देशमुख सुद्धा या ठिकाणी, तिथले सर्व रिक्षा, स्थानिक रिक्षा, त्यांना सुद्धा या ठिकाणी प्रथमेश पाटील यांच्या माध्यमातून रिक्षा स्टँड आपण बनवून देणार आहोत, जेणेकरून बदलापूर शहरातनं जे आउट ऑफ लोक जातात त्यांना चांगली सर्व्हिस त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचतावं यासाठी हे सर्व प्रयत्न आहेत.